पुढच्या वर्षी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, गेले 11 दिवस आपल्या घरात, आपल्या वाडीत आणि पूर्ण गावात आनंदाचे क्षण निर्माण करणाऱ्या आज आपल्या गणपती बाप्पाचं अखेर आज 11 दिवसांनी विसर्जन होणार आहे. तर मित्रांनो, गेले 11 दिवस आपले खूप असे आनंदाचे गेले. भजन म्हणा, त्याच्यानंतर फुगड्या म्हणा, त्याच्यानंतर नाच गाणी म्हणा, आरत्या म्हणा, खूप खूप अशी मजा. त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घरी आम्ही जवळजवळ 3 तास, रात्री जवळजवळ 11:30 11:45 वाजायचे. पूर्ण आमच्या वाडीतील सर्व मंडळी, जी लहान थोर मंडळी, सर्व प्रत्येकाच्या घरात जाऊन आणि प्रत्येकाच्या घरात वेगवेगळा नाश्ता म्हणा, त्यानंतर उसळपाव म्हणा, त्याच्यानंतर असे बारीक सारीक खूप अशी खूप अशी मजा करायची मित्रांनो. आणि माझ्या मतानं उद्यापासून हे क्षण माझ्या मतानं पुढच्या जो येणारा गणपती बाप्पा तोपर्यंत आम्हाला ह्याची वाट बघावी लागणार आहे. त्यामुळे आज अखेर आपल्या गणपती बाप्पाचं आज 11 दिवसाचं विसर्जन आहे. पूर्ण गावातील म्हणजे आमच्या वाडीतील जेवढे गणपती आहेत ते आज तिथे एका आमच्याकडे व्हाळ आहे, तिथे व्हाळात हे विसर्जन होतं. मित्रांनो, आपल्या इकडचं जे कोकणातील जे विसर्जन आहे ना ह्याच्यात आणि इतर ठिकाणी जे विसर्जन आहे ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ते मित्रांनो खूप असे भावनिक पद्धतीने आणि खूप सांभाळून असं आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर मित्रांनो, नक्की काही क्षणचित्र ह्या व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोकणातील विसर्जन प्रत्येकापर्यंत पोहोचवा. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चलो, तर मित्रांनो, आता आपला जो गणपती बाप्पा आहे हा आपला सार्वजनिक गणेशोत्सव आहे, म्हणजे सर्व आमच्या कुटुंबाचा आहे, त्याच्यामुळे सर्वजण एकत्र असतात आणि खूप अशी मजा येते. आपण आपल्या ह्या मूळ घरा म्हणजे आपल्या देवघरात जाणार आहोत. तर चलो, तर आपल्याला आता लेट झाल्याने आरती चालू झालेली आहे. तर चला आता आरती आपण करूया आधी. चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. मोरया मोरया मोरया, तुझा गावाचे कारणी देव.
जाता काय? चल चल लवकर.
तांदूळ तांदूळ
खाते ती तांदूळ खाते तोंडात टाकल्या.
अरे खाऊन ये, चल जाता काय?
हो, तांदूळ देवा. हा बरे, आणि हे तांदूळ. मोरया, Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa.
आणि आत्ता आपले बाप्पा हे चाललेले आहेत आणि आता आपण बाप्पांचा आता विसर्जनासाठी बाहेर आता काढतलो. तर चला.
Ganpati Bappa Morya,
आणि ही आमच्या घरातली प्रथा आहे की जेव्हा गणपती बाप्पा बाहेर निघतात तेव्हा गणपती बाप्पाच्या सोंडेवरून ह्या तीर्थ घेतला जातात. आणि ही प्रथा आजही वर्षानुवर्ष आजही चालू आहे. आणि ह्याच्यासाठी खूप अशी आमच्या घरात गर्दीसुद्धा लागते. पण आता बराच वेळ लागल्यामुळे आपण आता या सगळं फास्ट चालू आहे. आता बरेच गणपती पुढे गेले आहेत आणि आपलो गणपती आता आपण बाहेर काढलं. तर चला.
अरे गणपती बाप्पा, अरे गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा ए मंगलमूर्ती मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोर लवकर या. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे, बाप्पा मोरया रे. ए
आणि वाडीतील सर्व जवळजवळ सर्व गणपती हे पुढे गेले आहेत आणि आपलोच गणपती पाठी होतो. यंदा जरा लवकर आमची गणपती बाहेर इले. तर आता जरा आता आपलो गणपती आपण इथे ठेवूया आणि त्याच्यानंतर आता आरती वगैरे चालू होते. खूप अशी मजा येते आरती. जवळजवळ आम्ही 1 ते 1.5 तास या आरती काढतो.
मोरया.
पण आता बघूया आता किती वेळ लागता. तर चला आता आपला गणपती बाप्पा ठेवल्याने आपण आता आरती चालू करूया.
फायनली आपल्या पूर्ण बाजारपेठेतले सगळे गणपती इथे आलेले आहेत आणि आज खरोखर असा भावूक क्षण आहे. आणि आणि तुम्ही बघाल तर पूर्ण सगळेजण बाजारपेठेतले सर्वजण इथे आलेले आहेत आणि एका साईडला पूर्ण फटाक्यांची आतषबाजी. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, अशी मजा असते आपल्या इकडे. तर चला, पूर्वे प्रेम नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर उडशेंदुराचे उडशेंदुराचे कंठी जळते माळ कंठी जळते माळ मुक्ता फळाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे मा कामना पुरते.
तर तुम्ही जर बघाल तर सर्वांबरोबर आपल्या वाडीतील सर्व महिला मंडळसुद्धा आपल्या गणपती बाप्पाचा एक निरोप घेण्यासाठी आले आहे. तर जवळजवळ 11 दिवस ह्या गणपती बाप्पाचा सहवास आणि खूप आनंद, अशी मजा, आरत्या वगैरे चालू होतं. आणि आज आपल्या गणपती बाप्पाचे निरोप आहे आणि आता आरतीसुद्धा चालू आहे. खूप असं भावूक असा क्षण आहे.
आलं ना, आलं ना, परत लाव. थांब. ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारस संजीवन प्रसन्न वदते प्रसन्न होती निजलाशा होती निजलाशा कैशा जोडी कैशा पासून जोडी बहुभाषा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा आशा नरहर तल्लीन झाला नरहर तल्लीन पद पंकजलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषा ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारस संजीवन माळा ब्रह्मांडी माळा विषय कंटक काळा विषय कंटक आरती ओवाळू आरती ओवाळू साई सुरवंदो साई सुरवंदो महिमा कहे न जाए महिमा कहे न पागत पद को जय जय जी गणराज विद्या सुखदाता विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता नवल गुरु राया नवल गुरु राया।
तर फायनली आपला तो क्षण आलेला आहे मित्रांनो, आपल्या ह्या बाप्पाचा विसर्जनाचा. आणि खूप असा भावूक असा क्षण आहे. खूप अशी एक आनंद उत्साह घेऊन आलेले आपले बाप्पा आणि आता आज चालल्यात आणि पुढच्या वर्षीची प्रतीक्षा म्हणजे आजपासून चालू आली तर मित्रांनो. तर चला ह्या गणपती बाप्पाला आपण अरे गणपती चालले, चैन पडेना.
आज निरोप देणार आहोत आणि गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या जयघोषाने आपल्या ह्या गणपती बाप्पा आज चालले आहेत.
Ganpati Bappa, अरे मंगल मूर्ती.
तर चला, खूप असा भावूक क्षण आहे आणि आपल्याकडचं जे विसर्जन आहे हे खूप वेगळं असतं. इतर ठिकाणी जसे गणपतीचं विसर्जन तसं न करता व्यवस्थित विसर्जन वगैरे होणार तुम्ही बघाल तर प्रत्येकजण खूप जपून जपून बाप्पांना नेतो आहे. आणि हा आमचा बाप्पा बघा.
मोरया. ए थांब, ए थांब. ए थांब, ए. ए पाय भिजवू नको. मोरया, मोरया, मंगल मूर्ती. अरे तो उचल आपला गणपती आणि बाजूला ठेवा. ए पप्प्या, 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 ए पप्प्या, ए पप्प्या, ए ए पप्प्या सांग जरा. Ganpati Bappa Morya. ए, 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 Ganpati Bappa Morya. अरे पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. Ganpati Bappa Morya. ए, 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 नको. ए, ए, आमच्या पुढे घे, पुढे घे. हे आमचं, आमचं, ए, हे आमचं, आमचं, अरे आमचं, ए. Ganpati Bappa Morya. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ह्या गणपती बाप्पाचं विसर्जन खूप अशी मजा येते मित्रांनो आली. तर बघा सर्वजण खूप उत्साहात आहेत आणि मित्रांनो अशा प्रकारे आपल्या ह्या कोकणात गणपती बाप्पाचं विसर्जन होतं आणि खूप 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 मजा येते. तर मित्रांनो असा हा भावूक पण क्षण आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.